नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रवी मीराला म्हणू लागतो, अगं मीरा वहिनी तुझं वाढून झालं असेल तर तू पण बैस की आमच्याबरोबर जेवायला. तेव्हा मीराही हो म्हणू लागते. त्याच वेळेस आता मीरा लगेच ताट घेऊन येते. तेव्हा लगेच पंकज आता खोकला आणण्याचं नाटक करू लागतो आणि आपल्या मम्माला खुणवतो आणि म्हणू लागतो, तिला जेवायला बसू देऊ नको. तेव्हा लगेच मीरा ताट घेऊन येताच निरूपा म्हणू लागते, आली एखादं जेवायला चल बैस म्हटलं की लगेच यायचं तोंडवर करून, काही समजतच नाही. एखाद्याला आपण किती त्रास दिलाय आणि वरती त्याच्यासमोरच गिळायला बसतोय, काही समजतं की नाही तुला? आता लगेच मीरा काही न बोलता रूममध्ये निघून जाते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय चालू आहे तुझं? जेवणाच्या ताटावरती तरी गप्पा बसून खात जा ना, जेवू द्यायचं की तिला. त्याच वेळेस मीरा आतमध्ये निघून जाताच आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता तुम्ही पण तेच करा, न काही बोलता गुपचूप खाऊन घ्यायचं काम करा. मीरा इकडे रूममध्ये येते. आता ती रडत असते, तिला खूपच भूक लागलेली असते, पण सत्या काही अजूनही घरी आलेला नसतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, काय करू मी, पोटात खूप कावळे कोकतायत, खूपच भूक लागली मला. अशाने जर मी काही जेवले नाही तर मला हे ॲसिडिटी होईल आणि हे जर बाहेरनं काही खाऊन आले तर यांनाही ॲसिडिटी होईल. काय करावं, यांना समजत कसं नाही आहे. असे म्हणून आता तिथे टेबलवरती पाणी असते. मीरा आता पाणी पिते आणि तिथे कॉटवरती बसते. आता मात्र ती सत्याची वाट बघत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, असं कुठे असतं का, बायकोने नवऱ्यासाठी जेवायला थांबायचं आणि नवऱ्याने तिकडे बाहेरच जेवण बिवण करून यायचं, बायकोचा काहीच विचार करायचा नाही. यांना वाटलं नसेल का मला भूक लागली असेल, काहीच नाही, पण अजून यायचा पत्ता नाही आहे. असे म्हणून मीरा आता तिथेच कॉटवरती खाली झोपते. त्याच वेळेस आता सत्या घरी आलेला असतो. आता मात्र सत्या आपल्या मित्राबरोबर फोनवरती बोलत असतो आणि आतमध्ये येतो आणि मित्राला सांगत असतो, अरे कसलं डिनर बिनर काय बी झालं नाही, तर फुसक्या नाही का त्याची अशी दोन बोटं मोडली ना, बापाला बोलत होता, त्याला चांगली शिक्षा दिली. त्याच वेळेस सत्याच्या हातात आता पार्सल असतं, हे मीराने बघितलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे नक्कीच हे हॉटेलवरनं काहीतरी घेऊन आले माझ्यासाठी, बरं झालं यांच्या कसं लक्षात राहिलं मला भूक लागली असेल. त्याच वेळेस सत्या आता इकडे हात धुण्यासाठी बाथरूमकडे जातो. आता मीरा मनाशीच म्हणू लागते, पटकन धुवा की हात, मला खूप भूक लागली आणि तो फोन बंद करा बरं आधी. खरंच तुम्हाला माझ्या मनातलं किती समजतं, माझ्या पोटात खूप कावळे कोकतायत, चला की पटकन. त्याच वेळेस सत्या आपल्या मित्राला म्हणू लागतो, अरे मी त्या टपरीवरनं ना अंडा भुर्जी आणली, खूप भारी मिळते ना, आता हॉटेलमध्ये नाही डिनर झालं मग घरी करावं म्हटलं डिनर, म्हणून घरीच पार्सल घेऊन आलो. तेव्हा लगेच मीरा आता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे बाहेर हॉटेलमध्ये एवढा धिंगाणा झाला, तिथे डिनर नाही झालं म्हणून घरी डिनर करायचं तर, अरे बापरे असं आहे तर. ते म्हणतात ना सत्यादा त्याचा एकच वादा, ते खरं आहे बरं का, खरंच तुम्ही शब्दाने खरे आहात.
त्यामुळे तुम्ही घरी डिनर करता की काय आता, असे आता मीरा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता सत्या लगेच मीराकडे बघू लागतो आणि आपल्या मित्राला म्हणू लागतो, बरं चल, मी सकाळपासून ना खूप उपाशी, माझ्या पोटात अशी कावळ्यांची गँग तयार झाली, शाळा भरली जणू कावळ्यांची, त्यामुळे ना मी तुला नंतर करतो, आता मला पोटभर जेवू दे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो माझ्याकडे बघा की मला पण खूप भूक लागली, मला पण बोलवा की जेवायला.
माझ्या पोटात पण कावळ्यांची शाळा झाली, खूप कावकाव करते, हो बोलवा की मला. आता मात्र सत्या फोन बंद करतो आणि मीराकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आपल्याला काही बाहेरचं खाऊन ॲसिडिटी होत नाही बाबा, आपण तशीही ॲसिडिटी झाली तरी त्यावर उपाय करून ठेवला, मी ॲसिडिटीची गोळी आणली बरं का, असे आता तो मीराकडे बघत म्हणू लागतो आणि लगेच इथे अंडा भुर्जी खाण्यास सुरुवात करतो. मीरा मात्र मनाशीच म्हणत असते, अहो असं काय करताय, मला बोलवा की, मला पण खूप भूक लागली. पण सत्या मीराकडे काही न बोलता न बघता गुपचूप अंडा भुर्जी खाऊन घेतो आणि सगळे आता ते कागद वगैरे टाकण्यासाठी बाहेर जातो. आता मात्र मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कुठं असतं का, याला कुठे नवरा बायकोचं नातं म्हणतात का, यांना समजायला होतं की नाही मी काही खाल्लं नाही, मला खूप भूक लागली, पण कसं समजत नाही यांना. आता रागाच्या भरातच मीरा लगेच कॉटवरनं खाली उतरते आणि चटई अंथरून तिथेच खाली झोपते. आता सत्या येतो आणि सत्याही कॉटवरती झोपतो. मीराला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता इथे अर्ध्या रात्री किचनमधनं कसला तरी भांड्यांचा आवाज येऊ लागतो. मीरा लगेच डोळे उघडून म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे यांना माहीत होतं तर मी काही खाल्लेलं नाही, म्हणूनच हे किचनमध्ये जाऊन माझ्यासाठी काहीतरी बनवताय ना, बरं झालं, मला खूप भूक लागली होती, असे म्हणून आता मीरा लगेच हसू लागते आणि उठून बघते तर सत्या कॉटवरती झोपलेला असतो. आता तिला राग येतो. तेव्हा किचनमध्ये कोण आहे आणि नेमकं काय करतंय याचा ती विचार करू लागते आणि लगेच बाहेर येते. तर इकडे किचनमध्ये सुधाकर भाऊंनी मीरासाठी स्वतःच्या हाताने खिचडी बनवलेली असते. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, ओ बाबा काय करताय तुम्ही, तुम्हाला भूक लागली होती का? अहो मग मला उठवायचं की, मला आवाज द्यायचा, मला सांगायचं ना तुम्ही, मी बनवून दिलं असतं तुमच्यासाठी काहीतरी. तेव्हा सुधाकर भाऊ मीराचा हात धरतात आणि तिला तिथे खुर्चीवरती बसवतात आणि म्हणू लागतात, भूक लागली असेल ना तुला, काहीच खाल्लं नव्हतं ना तू, बैस, मी तुझ्यासाठी खिचडी बनवली माझ्या हाताने बरं का, मग ती खाऊन टाकायची, कशी झाली मला सांग बरं का. आता मात्र मीरा सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ओ बाबा कशासाठी एवढं सगळं, तुम्ही तुमच्या हाताने माझ्यासाठी खिचडी बनवली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं हो, आता लेक उपाशी असल्यानंतर बापाला कशी झोप लागणार बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण बाबा कशासाठी एवढी धडपड तुम्ही अर्ध्या रात्री माझ्यासाठी केली, कशाला करायचं, अहो पाणी पिऊन मी झोपली असती की. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही तू झोपली असती पाणी पिऊन, इकडे बापाला झोप लागली नसती, चल बरं बैस पटकन आणि खाऊन घे.
मीरा मात्र आता सुधाकर भाऊंकडे बघू लागते. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता लगेच चमच्याने एक घास मीराला भरवतात. तेव्हा मीरा तर सुधाकर भाऊंकडे बघू लागते. तिला आपल्या दादांची आठवण आलेली असते. तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं मीरा, अगं तुला आवडली नाही का खिचडी, तिखट झाली का खूप, तुझ्या डोळ्यातनं पाणी येतंय. तेव्हा मीरा डोळे पुसते आणि म्हणू लागते, नाही नाही बाबा, असं काही नाहीये, खरंच खूप छान झाली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, तुला छानच म्हणावं लागेल, तुझ्याकडे काही पर्याय आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही खरंच असं नाही आहे, खरंच या खिचडीत ना मसाल्यांपेक्षा ना खरंच वडिलांची माया उतरली आणि मला माझ्या दादांची आठवण आली तुमच्यामुळे खरंच. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ मीरा, या घरात तुझ्याबरोबर कोणीही चांगलं वागत नाही हे मला माहिती आहे, पण एक वडील म्हणून मी तुझी साथ कधीही सोडणार नाही हा. एक बापाचं प्रेम मी तुला नेहमीच देणार. आता मात्र मीराला खूपच बरं वाटतं. लगेच ती आता खिचडी खाऊ लागते आणि म्हणू लागते, बाबा अशी खिचडी मी आयुष्यात कधीही खाल्ली नाही, खरंच खूप भारी झाली. असे म्हणून आता डोळे पुसत इथे मीरा खिचडी खात असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता तिच्याकडे बघू लागतात. आता मात्र मीरा लगेच बाबांच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि रडू लागते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मधू आता दुकानातनं मीराताईकडे निघालेली असते. तेव्हा मधूची आई म्हणू लागते, हे बघ मधू, तिथे जाऊन काही तोंडाचा पट्टा चालू करू नको. एकतर त्यांच्या घरातील वातावरण खूप बिघडलेलं आहे आणि सत्यादादासमोर तर काही बोलू नको, त्यामुळे लक्षात आहे ना मी काय सांगितलं? तेव्हा मधू म्हणू लागते, हो काळजी करू नको आई, मी तसं काही बोलणार नाही. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, आणि तिच्या सासूसमोर तर काही बोलू नको, शांत बसून राहा. त्या बघितलं ना मीरावरती किती भडकत असतात, त्यामुळे तू काही बोलू नको, आणखीन आपल्यामुळे तिला त्रास नको बरं का. तेव्हा मधू म्हणू लागते, ए आई, तुला जर माझं विश्वास नसेल ना माझ्यावरती, मग चल तू माझ्याबरोबर, आपण दोघीही जाऊ ताईकडे. तेव्हा लगेच आता मधूची आई म्हणू लागते, नाही गं, आपण जर दोघी गेलो तर तिच्या सासूला असं वाटेल की मीराने आपल्याकडे तक्रार केली काय, म्हणूनच या दोघी आले की काय, म्हणून मी नाही जात. पण तू कुठल्या कारणाने जाशील मधू त्यांच्याकडे? तेव्हा मधू म्हणू लागते, आई तू टेन्शन घेऊ नको, मी त्यांना सांगेल की इथे जवळच मी ऑर्डर देण्यासाठी आले होते आणि म्हणूनच मीराताईकडे आले भेटण्यासाठी, मग तर चालेल ना? तेव्हा तिची आई म्हणू लागते, हो हो चालेल चालेल, पण जा आणि काही गडबड करू नको. असे म्हणून आता मधू इकडे मीराताईकडे भेटण्यासाठी निघालेली असते. तर इथे आता पंकज, देविका आणि निरूपा तिघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, काही काही राक्षसी लोक ना खरंच खूप बेकार असतात, पण त्यांना देव नक्की शिक्षा करेल. पंकज तुला एवढा त्रास दिलाय ना, त्या पनोतीला नक्की शिक्षा करणार आहे देव. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण पंकज तू खूप नशीबवान आहे, तुला देविकासारखी बायको भेटली, बघ ना तुझी किती काळजी घेते, किती काळजी करते रे तुझी ती. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, हो मम्मा. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण तुमच्या दोघांच्या प्रेमाला कुणाची नजर लागायला नको, तुमचं प्रेम ना असंच वाढायला पाहिजे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा ते वाढतच राहील ग, पण या बोटांचं काय करू, खूपच दुखतायत ग, बरं व्हायचं नावच घेत नाही. तेवढ्यात आता लगेच इथे पार्वती मावशी आलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, अगं पारू ये की, तू कशी काय इकडे आली? तेव्हा पार्वती आता पंकजच्या बोटांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, अगं नीरू याच्या बोटांना काय झालंय, ही बोटं कसं काय मोडली दोन बोटं? तेव्हा लगेच आता पंकज आपल्या मम्माकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो मम्मा. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं पारू तुला सांगू का, चार गुंड आहे ना एका पोरीच्या मागं लागले होते आणि तिला काय बाई घाण बोलत होते. तेव्हा आता पंकज आणि देविका तर निरूपाकडेच बघू लागतात, आई काय सांगतायत हे? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते हो. त्याच वेळेस पार्वती म्हणू लागते काय, चार गुंड आणि एका पोरीच्या मागं लागले होते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते हो, आणि तिला खूप काही बोलत होत्या आणि माझा पंकज असा आहे तुला पार्वती सांगू, त्याला ना कोणत्याही पोरीला त्रास झालेला बघवत नाही आहे, म्हणून त्याने त्या गुंडांना असं चोपवलं ना, असा धडा शिकवला ना, मग बघ. आता मात्र लगेच पंकज पार्वती मावशीकडे छाती फुगवून बघू लागतो, जणू काय खूपच विक्रम करून आलाय. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अरे बापरे पंकज तू तर खूपच डेंजर निघाला, तू शेर आहे शेर. आणि खरंच अशी दोन बोटं केली ना एकदम विक्रम केल्यासारखंच वाटते, विजयी होऊन आलाय. तेव्हा पंकज म्हणू लागतो हो मावशी खरंच अशी धुलाई केली ना मी त्यांची. त्याच वेळेस आता लगेच पार्वती म्हणू लागते, अगं मग पुढे काय झालं, पुढे ते गुंड पळाले का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं असे पंकजला बघून थरथर कापायला लागले, त्यांना इतकी भीती वाटली ना काय सांगते, माझ्या पंकजला बघताच ना अशी टरकली त्यांची, पळून गेले ते. आता मात्र लगेच पंकज म्हणू लागतो हो मावशी. तेव्हा लगेच आता इथे सत्य आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा आता सत्याकडे बघू लागते. आता मात्र सत्याही निरूपाचं हे सगळं बोलणं ऐकून हसू लागतो. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अरे पंकज मग पुढे काय झालं, पुढची स्टोरी सांगणार आहे मला, खरंच खूप भारी वाटते, काय झालं पुढे? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पार्वती तू आत्ताच आली की नाही, थांब मी तुला चहा सांगते, मीरा पटकन चहा घेऊन ये. तेवढ्यात आता लगेच पार्वती पुन्हा म्हणू लागते, पंकज सांग ना पुढे काय झालं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुला जायचंय ना पुन्हा, मग चहा बिस्किट घे की तू, तुला पाव वगैरे सांगू का? तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, ए नीरू चहा घेता येईल ग, पण ही पिक्चरमधल्यासारखी एकदम इंटरेस्टिंग स्टोरी वाटते ना, मला ऐकू दे की. ए पंकज सांग ना पुढे काय झालं. आता मात्र लगेच पंकज सत्याकडे बघू लागतो. पंकज खूप घाबरलेला असतो. तेव्हा निरूपाही सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा चहा बिस्किट घेऊन येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पार्वती ते सगळं दे सोडून, चल पटकन चहा बिस्किट खाऊन घे. तेव्हा पारू म्हणू लागते, ए नीरू थांब की ग, मला ऐकू दे ना पुढची स्टोरी, किती भारी वाटते ऐकायला खरंच. मग काय झालं, ती गुंड खूप घाबरले की थरथर कापायला लागले का? तेव्हा लगेच सत्या येतो आणि मी लागतो, अगं निरूपा मला पण ऐकू दे की तुझ्या या बबड्याने किती गुंडांना मारलंय आणि ते गुंड बबड्याला बघून थरथर कापायला लागले. तेव्हा सत्या आता पंकजजवळ येतो. आता मात्र पंकजला खूपच भीती वाटू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रे पुसक्या सांग की नेमकं काय केलं तू?
त्या गुंडांची हातपाय मोडली की टंगडी गळ्यात घातली, काय केलं सांग की फुसक्या. आता मात्र पंकज खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस सत्या आता त्याची दोनही बोटं पकडतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, त्या गुंडांची तंगडी तोडताना तुझी बोटं तुटली की काय बबड्या. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए बाजूलो बाजूलो त्याच्यापासनं. तेव्हा पंकज आता जोरजोरात ओरडू लागतो. सत्या आता जोरजोरात त्याची बोटं दाबत असतो. पंकजला खूपच त्रास होत असतो. तेव्हा पंकज आरडत असताना सत्या म्हणू लागतो, अरे कुठनं आवाज येतोय तुझा, मला तर काही ऐकूच येत नाही बाबा, खरंच खूप दुखतायत का, असे म्हणून जोरजोरात आता त्याची बोटं दाबत असतानाच निरूपा म्हणू लागते, ए पण होती बाजूला हो. त्यावेळेस सत्या म्हणू लागते, ए गप तू, खोटं सांगतेस तू सगळं. तेव्हा लगेच सत्या आता पार्वती मावशीला म्हणू लागतो, हे बघ पार्वती मावशी, हे जी कहाणी सांगतायत ना ही सगळी खोटी आहे. चार गुंडांना मारलं म्हणून बोटं तुटली नाही याची, याने बापाला नको नको ते बोलला ना म्हणून याची शिक्षा दिली आणि ही शिक्षा मी दिली, मी मोडली याची बोटं. आता मात्र पार्वती निरूपाकडेच बघू लागते. आता मात्र सत्याला पंकजची बोटं दाबत असतानाच मीराला मात्र खूपच हसू येत असतं. मीरा खूपच गालातल्या गालात हसत असते. सत्याने ते पंकजची खूपच जिरवलेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, मम्मा वाचव मला, खूपच बोटं दुखतायत गं, खरंच मरायसारखं झालंय, अरे बापरे मी मेलोच आता, माझं काही खरं नाही. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्ता घराबाहेर जाताच लगेच निरूपा मीराला त्रास द्यायला सुरुवात करते. आता ती मीराजवळ येते आणि मीराला म्हणू लागते, खरं तर ना तुझ्यामुळेच तुझं सगळी फॅमिली बिघडते. आता बघ तुझा तो बिचारा बाप तो ट्रेन खाली गेला, तुझा तो भाऊ तो चोरी करतो आणि तू तुझी ती बहीण, तुझी ती आई ती पण तशीच, आणि आता तुझा नवरा आता तर तो पण तसाच व्हायला लागलाय तुझ्याचमुळे, तुझ त्याची संगत आहे ना म्हणून. मग एक दिवस त्याचं पण काही खरं होणार नाही आहे. आता मात्र मीरा रडत असते कारण इथे निरूपा तिला नको नको ते बोलत असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.